नमस्कार पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये गायी असतील, म्हशी असतील, जास्त प्रमाण आहे ते म्हशींमध्येच गाब न जाण्याचं. हे गाब जात नाहीत म्हशी आणि त्यामुळे शेतकरी नैराश्यात जातो आणि गायी म्हशी ज्या आपल्या म्हशी आहेत न गाब जाणाऱ्या तर विकण्यास मजबूर होतो किंवा त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो आणि त्यांच्यावर चांगलं पालनपोषण सुद्धा त्यांचं शेतकरी करत नाही. का तर आता शेतकऱ्याकडे एवढी मोठी अडचण आहे की भाकड जनावर सांभाळायचं म्हणजे आता वाढलेला खर्च, त्याच्यामुळे भाकड जनावर शेतकरी सांभाळू शकत नाही आणि बऱ्याचशा म्हशी आहेत त्या गाब जायला पण प्रॉब्लेम देत आहेत. तर याच्यावरतीच आपण मित्रांनो, आपण हे आपल्यासोबत डॉक्टर आहेत आपल्या फार्मवरती, आपल्या सगळ्या गाई म्हशींचं आपल्या म्हशींचं ट्रीटमेंट हेच बघतात आणि प्रत्येक म्हैस आपली सक्सेसफुली चांगलं दूध देते आणि प्रत्येक वेळी ब्रिडिंग सुद्धा चांगलं होते, वेळेत माझावरती येतात, वेळेत गाब जातात, दूध चांगलं देतात, जास्त कालावधीपर्यंत दुधाची क्वालिटी चांगली राहते, दुधाचं एक टप्पेवार म्हणजे दूध आहे ना एक सारखं देण्याची क्षमता मशीनमध्ये राहते. असं सगळं चांगल्या पद्धतीनं आपल्या मशीनवर ट्रीटमेंट करतात. तर आज आपण यांच्याकडे प्रश्न घेऊन आलेलो आहे की गाभण न जाणाऱ्या म्हशी, माजाव न येणाऱ्या ज्या वांज म्हशी म्हणतो आपण, त्याच्यामुळे शेतकरी त्या म्हशी विकतो, त्यावरतीच आपण प्रश्न विचारणार आहे आणि त्यांच्याकडून माहिती घेणार आहे की तशा म्हशी न विकता त्यांच्यावरती काय प्रक्रिया केली पाहिजे आणि त्या गाब घालवून त्या सुद्धा चांगलं दूध देऊ शकतात. तर नमस्कार, आपले शेतकरी बांधवांना ओळख करून द्या.
नमस्कार, मी सोमनाथ विश्वास लोहार, राहणार ठोमसे. मी गेले 5 ते 6 वर्ष या क्षेत्रात आहे.
तर आता जे मोठी टंचाई झालेली आहे म्हणजे अडचण आहे शेतकऱ्यांच्याकडे, एक तर काय झालंय, खाद्याचे दर वाढलेत. खाद्याचे दर वाढल्यामुळे ज्या भाकड जनावर आहेत आणि गाब न जाणाऱ्या म्हशी आहेत त्या सांभाळणं शेतकऱ्याला कुठेतरी त्रासदायक होते. तर मग त्या म्हशी गाभण न जाण्याची कारणं काय आहेत आता?
महत्वाचं कारण म्हणजे आपल्या इकडचं एक प्रकारचे वैरण, वाड तर वाड असतं, नाही तर हत्ती घास तर हत्ती घास, नाही तर भोस तर भोस.
बरोबर.
त्यामुळं वैरणीची जी महत्वाची गुणवत्ता आहे म्हणा, मका असे, नाही तर कडवाळ म्हणा, या अशी गुणवत्तेची म्हणजे चांगले प्रोटीनयुक्त वैरण आपल्याकडे नाही.
हो हो नक्कीच. वैरण नाहीच आपल्याकडे, वाड ऊस असं प्रकारचे वैरण आहे.
त्याच्यामुळं त्याच्यातनं म्हणावं असं जनावरांनी म्हणजे फॉस्फरस म्हणा, नंतर मिनरल्स हे सगळं पोचत नाही. त्यामुळे इन्फर्टिलिटीची केसेस त्यामुळेच वाढते. आता त्यासाठी महत्त्वाचं काय माहिती आहे का, तुम्ही पहिल्यांदा मिनरल मिक्सचर हे कंटिन्यू तुमच्या गोट्यात चालू चालू पाहिजे.
पाहिजे, बरोबर.
हो, आणि महत्त्वाचं 6 महिन्यातनं एकदा तुम्ही जंताचा डोस हा दिलाच पाहिजे. जंताचा डोस जर तुम्ही दिला नाही तर महत्त्वाचा म्हणजे जंताच्या ह्याच्यामुळे पण जनावरला म्हणजे अंगातल्या अंगीला न लागणं हे प्रॉब्लेम होतात.
जनता डोस दिला पाहिजे. नक्कीच. तेच म्हणजे म्हशी हिटवरती येत नाहीत, ते म्हशी हिटवरती आलं नाहीत की शेतकरी सांभाळू शकत नाही, कारण भाकड काळ पुढे जाऊन वाढतो. वेळेत हिटवरती येण्यासाठी काय केलं पाहिजे?
मिनरल मिक्सचर, परत ट्रेस मिनरल्स, परत समजा जर पशुवैद्यक म्हणजे मी समजा कुठल्याही डॉक्टर्सने बोलवून गर्भाशयाला काय प्रॉब्लेम आहे का, गर्भाशयात इन्फेक्शन आहे का, CLचा प्रॉब्लेम आहे का, किंगड सर्व्हिसचा प्रॉब्लेम आहे का, असं काय जे प्रश्न म्हणजे जे असेल समस्या त्या पद्धतीने तुम्ही उपचार केले पाहिजे.
बघितलं पाहिजे. कारण बऱ्याचशा म्हशी, चांगल्या चांगल्या म्हशी शेतकऱ्याच्या गोट्यावरच्या असणाऱ्या चांगल्या म्हशी सुद्धा गाब न जाण्यामुळे शेतकरी तो विकून टाकतो.
हो.
मग असं होतंय, त्याच्यावरती आपण काय पर्याय सांगू शकता म्हणजे जेणेकरून शेतकऱ्याचं नुकसान नाही झालं पाहिजे, म्हणजे त्या म्हशी पण वेळेत गाब गेल्या पाहिजेत.
बरं, आता महत्वाचं काय माहिती आहे का, तुम्हाला एक बेसिक सांगतो. तुम्ही मिनरल मिक्सचर 21 दिवस कंटिन्यू 100-100 ग्रॅम चारा आणि विथ ट्रेस मिनरल्स पण घ्या, रोज 21 दिवस एक एक गोळी द्या. आणि त्यानंतर गर्भाशयात एक मिनरल मिक्सचर चालू केल्यानंतर तुम्ही 10व्या ते 12व्या दिवशी गर्भाशयात औषध सोडा. ते जनावर हो, वेले नाही.
व्यायल्यानंतर.
आपलं समजा भाकड जनावर कुठलं असेल ते गाब जायना झालं, तुम्हाला मी हाच उपाय आहे का नाही, हा फक्त 21 दिवस तुम्ही राबवा आणि गर्भाशयात औषध सोडा. ती तुमची म्हैस 21 दिवसाच्या आत हिटवर, नाहीतर ती 10 दिवसाच्या औषध सोडल्यानंतर 10 दिवसाच्या आत ती हिटवर येईल. हिटवर आल्यानंतर तुम्ही चांगल्या प्रकारचे म्हणजे बायफनं तर EBS कंपनीचे बायफचेच जास्त करून वापरा, कारण की बायफचे जे हँडलिंग आहे ना, जी म्हणजे सिमेंटची जे हँडलिंग आहे ना ती व्यवस्थित हँडलिंग होते. आणि जास्ती करून तर त्यांनी असे सेंटर काढले आहेत की म्हणजे आता मी पण त्याचं एक थोमसे सेंटर म्हणून माझं एक आहे सेंटर की डायरेक्ट मला कंपनीतनं सिमेंट माझ्या घरपोच होते.
होय.
हो, त्यामुळे त्याचं काय होतं, मध्ये कुठं हँडलिंग होत नाही काय नाही, डायरेक्ट कंपनी ते माझ्याकडं सिमेंट येते. त्यामुळे जास्तीत जास्त कन्सेप्शन रेट त्यामुळे वाढलाय.
म्हणजे आता आपण तुम्ही सांगितलेली ट्रीटमेंट त्या पद्धतीनं जर गाई म्हशींना म्हणजे केलं तर नक्की 100% म्हैस गाब जाणारच.
100% हो जाणारच. आणि समजा त्यातल्या त्यात जर किंगड सर्व्हिस आणि जर CLचा प्रॉब्लेम असेल तर त्यावेळी जे पशुवैद्यक असतील ते त्या पद्धतीने जर उपचार त्यांनी केला, CLचा प्रॉब्लेम असेल तर प्रेग्मा इंजेक्शन म्हणा, नंतर दुसरा कोणता प्रॉब्लेम असेल तर म्हणजे ओव्युलेशन तिचं होईना झालंय तर गायनारेज इंजेक्शन असे वापरले तर तुमचा ते प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
हम्म. हम्म. हा. शेतकरी मित्रांनो, हे मार्गदर्शन आणि हे नॉलेज असणं खूप महत्वाचं आहे. आपण दुर्लक्ष करतो काय म्हशींकडे, आणि म्हशींकडे दुर्लक्ष केल्यामुळे काय होतं की भाकड काळ आहे तो वाढतो. गाब जर व्याल्यानंतर ना म्हैस 3 महिन्यांमध्ये जर म्हैस गाब गेली तर पुढे जाऊन ती 6-7 महिन्यांपर्यंत आपल्याला दूध देते. आणि 2 ते 3 महिन्याचा भाकड काळ शेतकऱ्याला कधीही चालतो, पण 4 ते 5 महिन्यांचा जर भाकड काळ वाढला तर तो चालत नाही. पण असं तुम्ही सांगितलेली ट्रीटमेंट केली तर म्हैस लवकर माजावेल आणि 100% गाब जायला मदत होईल. त्यामुळे शेतकऱ्यांच्या चांगल्या ज्या म्हशी आहेत गोट्यावल्या तो विकण्यास मजबूर होतोय शेतकरी, का तर भाकड काळामुळे. कारण अलीकडे बघताय की शेतकऱ्याची व्यथा काय चाललेली आहे.
तर पशुपालक मित्रांनो, आता आपल्याला या डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की काय ट्रीटमेंट केली पाहिजे, म्हणजे आपली न गाब जाणारी म्हैस सुद्धा आपली वेळेत गाब जाणार आहे आणि चांगलं आपलं जे आपलं ब्रिडिंग आहे महत्वाचं, आपल्या चांगल्या म्हशी आपण विकतोय त्या न विकता चांगलं गाब जाण्यासाठी मदत होणार, लवकर गाब जाणार आणि आपण त्यांच्यापासून चांगलं दूध काढू शकतो आणि त्यांची सेवा पण पुढे जाऊन आपण करू शकतो. तर ही डॉक्टरांनी जी ट्रीटमेंट सांगितलेली आहे तुम्ही सुद्धा तुमच्या गाई म्हशींवर करायला विसरू नका. आणि माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या जर काय अडचणी असतील किंवा एखादा पॉईंट असेल, एखादा फॉल्ट असेल तर कमेंटमध्ये कळवा, त्याच्यावरती आपण पुन्हा एकदा डॉक्टरांच्या सोबत एक सविस्तर चांगला व्हिडिओ बनवू, जेणेकरून ते मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.